अगदी रसरशीत आणि योग्य पद्धतीने गुलाबजामुन बनवायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. टिप्स आणि ट्रिक्ससह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आपण बघणार आहोत अर्धा किलोच्या प्रमाणात गुलाबजामुनची रेसिपी. सगळ्यात पहिल्यांदा गुलाबजामुनचा पाक करायला घ्यायचा आहे. मी इथं अर्धा किलोचं प्रमाण तुम्हाला सांगत आहे. तर मी घेतलेले आहे मेजरिंग कपाने चार कप साखर. कुठलीही घरातली वाटी किंवा कप तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये मी घातलेला आहे तीन कप पाणी. पाणी घातल्यानंतर हळूहळू मिक्स करायचं, गॅस सुरू करायचा आणि साखर व पाणी मिक्स केल्यानंतर बरोबर पंधरा ते सोळा मिनिटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. पाक शिजवायचा म्हणजे आपल्याला याची एक तारी दोन तारी चाचणी वगैरे बनवायची नाही, फक्त यामध्ये साखर मेल्ट करून या पाकाला उकळवून घ्यायचा आहे. बरोबर पंधरा ते सोळा मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे इथं अर्धा किलो खवा आणि पन्नास ग्रॅम पनीर. घरचं पनीर सुद्धा तुम्ही वापरू शकता. मी इथं डेअरीमधला खवा वापरलेला आहे. अगदी ताजा ताजा आणि योग्य मस्त असा खवा मला मिळाला होता. फ्रोझन असेल जर तुमचा खवा तर फ्रीजमधून काढून थोडा वेळ बाहेर ठेवायचा. जर फ्रीजमधून काढल्या काढल्या लगेच तुम्ही गुलाबजामुन बनवायला घेतले तर प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. खवा आणि पनीर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळी खव्यामध्ये मिक्सिंग सुद्धा केलेली असते, त्यामुळे सुद्धा कधी कधी आपले गुलाबजामुन परफेक्ट बनत नाहीत. शक्यतो ताजा बनवलेला खवा वापरण्याचा प्रयत्न करायचा, विश्वासू ठिकाणाहून खवा घेण्याचा प्रयत्न करायचा. फ्रोझन खवा जर तुम्ही घेतला तर त्यामध्ये मैद्याचं क्रमाण प्रमाण जे मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तेवढं नाही लागता, त्याच्यापेक्षा कमी लागेल. चाचणीसुद्धा आपली तयार आहे. यामध्ये मी पंधरा ते वीस केशरच्या काड्या घातलेल्या आहेत. गॅस बंद करण्याच्या पाच मिनिटं आधी म्हणजे जवळजवळ दहा मिनिटं झाल्यानंतर मी इथं केशरच्या काड्या घातल्या होत्या. त्यानंतर पाच मिनिटांनी मी गॅस बंद केला. बरोबर पंधरा ते सोळा मिनिटं आपली साखर व पाणी इथं उकळून गुलाबजामुनची चाचणी तयार आहे. गुलाबजामुनची चाचणी तयार आहे तोपर्यंत आपण खवा आणि पनीरसुद्धा मिक्स करून घेतलं आहे. आता घालायचं आहे यामध्ये मैदा. तर जवळजवळ मी तीनशे ग्रॅम अर्धा किलोसाठी तीनशे ग्रॅम मैद्याचा इथं वापर केलेला आहे आणि पाव चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर तुमच्याकडे नसेल आणि बेकिंग सोडा घालायचा असेल तर अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोड्याचं प्रमाण जर जास्त झालं तर गुलाबजामुन तेलात विरघळतात. मैदा पूर्ण न घालता थोडा थोडा करून मैदा आपल्याला पिठामध्ये मिक्स करायचा आहे, जेणेकरून एकदाच जर आपण सगळा मैदा घातला तर गुलाबजामुन आपले कोरडे होऊ शकतात. जशी आपल्याला गरज वाटत आहे त्यामुळे त्यानुसार थोडा थोडा करून यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. आणि या प्रकारे गुलाबजामुनचं पीठ आपल्याला पाच ते सहा मिनिटासाठी छान मळून घ्यायचं आहे. जेवढं छान आपण गुलाबजामुनचं पीठ मळून घेऊ तेवढे छान रसरशीत गुबगुबीत आपले गुलाबजामुन बनून तयार होतात. या प्रकारे रगडून रगडून मस्त असं गुलाबजामुनचं पीठ मळून तयार करायचं. तुम्ही बघू शकता थोडा थोडा करून मी सगळा मैदा यामध्ये घातलेला आहे आणि सगळा तीनशे ग्रॅम मैदा या अर्धा किलो खव्यामध्ये बसलेला आहे, कारण खवा एकदम ओरिजिनल ताजा होता, अगदी तुपकट असा लागत होता, त्यामुळे सगळा मैदा माझा यामध्ये बसलेला आहे.
सगळं पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याची एक गोळी करून घ्यायची आहे. बिलकुल चीर न जाता म्हणजे क्रॅकलेस आपल्याला याचे छोटे छोटे गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत. त्याला जर चिरा गेला तर तो गुलाबजामुन तेलात घातल्यानंतर विरघळू शकतो किंवा फुटू शकतो. एक गोळी बनवून घ्यायची आहे आणि तेलात तळून पाहायची आहे. परफेक्ट गुलाबजामुन बनला तरच बाकीच्या गोळ्या बनवायच्या आहेत. जर तो एक गुलाबजामुन तेलात विरघळला, फुटला तर आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्याला खव्यामध्ये आणखी थोडा मैदा मिक्स करायचा आहे. आधीच जर सुरुवातीला सुरुवातीला तुम्ही सगळ्या गोळ्या बनवून घेतल्या आणि नंतर जर गुलाबजामुन आपले फुटायला लागले तर आपल्याला सगळी मेहनत परत करावी लागते. त्यामुळे एक गुलाबजामुन आधी तळून पाहायचा. मी सुद्धा सुरुवातीला एक गुलाबजामुन तळून पाहिला, परफेक्ट प्रमाण झालेलं होतं. त्यामुळे नंतर मस्त असे पटापट पटापट सगळे गुलाबजामुन बनवून घेतले. क्रॅकलेस म्हणजे चीर न जाता जर गुलाबजामुन आपण बनवला तर थोडीशी मेहनत लागते, पण अगदी परफेक्ट गुलाबजामुनचं टेक्स्चर आपलं बनवून तयार होतं. सगळे गुलाबजामुन बनवून तयार आहेत. आता तेलामध्ये तळायचे आहेत. गुलाबजामुन तळण्यासाठी तेलाचं तापमान मीडियम असलं पाहिजे. खूप जास्त गरम तेलात जर तुम्ही गुलाबजामुन सोडले तर हे गुलाबजामुन वरून करपतात आणि मधून तसेच कच्चे राहतात किंवा खवा आणि मैदा आपल्याला तसाच मध्ये कच्चा लागतो. त्यामुळे गुलाबजामुन अगदी कमी तावावर आपल्याला तळायचे आहेत. गॅस बंद चालू बंद चालू करून सुद्धा तुम्ही तळू शकता जर तुमची कढई पातळ असेल तर. सुरुवातीला गुलाबजामुन घातल्यावर दोन मिनटं त्याला चमचा वगैरे लावायचा नाही. या प्रकारे आपल्याला आजूबाजूचं तेल हलवायचं आहे आणि गुलाबजामुनला तळून घ्यायचं आहे. म्हणजे एकाच ठिकाणी गुलाबजामुन डागले जाणार नाहीत आणि एखाद्या ठिकाणाहून कच्चेसुद्धा राहणार नाहीत. एकसारख्या सोनेरी रंगावर हे तळले जातात. तुम्ही बघू शकता तेल हलवत हलवत मस्त माझे गुलाबजामुन बनवून तयार आहेत. किती सुंदर रंग याला आले आहे आणि अगदी मध्येपर्यंत हे तळून तयार झालेले आहेत. या पद्धतीने आणि या प्रमाणात बारीक सारीक टिप्स वापरून जर तुम्ही गुलाबजामुन बनवले ना तर अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. त्यानंतर गुलाबजामुन बाहेर काढायचे. आता ज्या चाचणीमध्ये आपल्याला गुलाबजामुन घालायचे आहेत चाचणी कोमट असली पाहिजे. जर तुम्ही एकदम गरम गरम गुलाबजामुन थंड चाचणीमध्ये टाकले तर ते एकमेकासोबत व्यवस्थित ॲब्सॉर्ब होणार नाहीत. त्यामुळे जी चाचणी आहे ती आपल्याला कोमट करून घ्यायची आणि सगळे तळल्यानंतर एका कागदावर दोन मिनिट गुलाबजामुन ठेवायचे आणि त्यानंतर ह्या चाचणीमध्ये घालायचे. तुम्ही बघू शकता मस्त असे टम्म फुगून गुलाबजामुन तयार आहे. चाचणीमध्ये घालून मला इथं तीन ते चार तास झालं होतं. मस्त असे परफेक्ट गुलाबजामुन तयार आहेत. या दिवाळीला या पद्धतीने ट्राय करून नक्की बघा, मस्त गुलाबजामुन तयार होतील. व्हिडिओ आत्तापर्यंत बघितला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.